हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मी कांचन राठोड तुमचं स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. लहान मुलांसाठी खिचडी कशी तयार करायची त्याची रेसिपी. एक वर्षाच्या वरील मुलांसाठी अतिशय पौष्टिक अशी खिचडी तयार होणार आहे. खिचडी तयार करण्यासाठी कोणकोणतं साहित्य आपल्याला लागणार आहे ते आता आपण पाहूया. एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, त्यानंतर अर्धा गाजर घेतलेला आहे, त्याचे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे. फरसबी घेतलेला आहे चार पाच, वाटाण्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे कापून, चवीनुसार मीठ, लसूण, त्याचबरोबर अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे. त्यानंतर पाव चमचा गरम मसाला आणि पाव चमचा घेतलेले आहे हळद. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे दोन चमचे तेल. असे साहित्य लागणार आहे आपल्याला. त्याचबरोबर एक कप घेतलेला आहे मी तांदूळ आणि त्याच्यामध्ये अर्धा कप घेतलेला आहे डाळ. त्या डाळीमध्ये मी घेतलेले आहे एक तुरीची डाळ आणि मुगाची डाळ. साहित्य पाहून झालेलं आहे आता आपलं. तर खिचडी बनवण्याची कृती आपण पाहूयात. कुकर ठेवला आहे मी गरम होण्यासाठी. त्यामध्ये आता आपण घालूया तेल. तेल तापलेलं आहे आता आपलं. त्यामध्ये आता आपण घालूया आधी लसूण. लसूण घातल्यानंतर आता आपल्याला घालायचा आहे कांदा. कांदा व्यवस्थित छान फ्राय करून घ्यायचा आहे. आता पाहू शकता तुम्ही आपला कांदा फ्राय झालेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण घालूया टोमॅटो. टोमॅटो पण आता आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे आहेत. टोमॅटो फ्राय झाल्यानंतर आता आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे गाजर. आता घालूया फरसबी. हे पण छान आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आता यात घालूया वाटाणे. हेही आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे आहे.
वाटाणे घालून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला सर्व मसाले ॲड करायचे आहेत. मसाले घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण डाळ आणि तांदूळ घालून घेऊया यामध्ये. हे मी दीड कप डाळ आणि तांदूळ दोन्ही मिक्स घेतलेलं आहे. दीड कप घेतल्यामुळे आपल्याला याच्यात आता तीन कप पाणी घालायचे आहे. पाणी घालून घेतलेलं आहे मी याच्यात. कोथिंबीर घालून कुकर बंद करून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला तीन शिट्या होईपर्यंत खिचडी शिजू द्यायची आहे. आता बघा तीन शिट्या झालेल्या आहेत आणि आपली खिचडी छानपैकी शिजलेली आहे. अतिशय पौष्टिक अशी ही खिचडी आहे लहान मुलांसाठी. तर बघा आपली खिचडी तयार आहे. ही खिचडी मी माझ्या लहान मुलीसाठी बनवली आहे. ती अतिशय आवडीने ही खिचडी खाते. तुमच्या घरी सुद्धा लहान मुले असतील तर त्यांच्यासाठी ही रेसिपी नक्की ट्राय करा.
आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.